नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर शेती करत असताना शेतकरी बांधव पाणी आणि खते याचं नेमकं नियोजन करत असतात. अनेक वेळा खतांचं नियोजन करताना शेतकरी बांधवांना अनेक जास्त प्रकारचा आर्थिक खर्च सोसावा लागतो. याचं कारण माती परीक्षण न करता शेतकरी बांधवांनी खताचं नियोजन केलेलं असतं. खतांचा वापर करताना सेंद्रिय, जैविक, रासायनिक खतांचा वापर करून आपण शेतीमध्ये उत्पादन घेत असतो. यामध्ये अनेक वेळा आपल्याला जे उत्पादन आहे ते अपेक्षेप्रमाणे मिळत नाही. शेतीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विविध प्रकारचं संशोधन होत आहे. यामध्ये यांत्रिकीकरण असेल, खतांच्या बाबतीत संशोधन असेल, यामधून अनेक नवनवीन शोध जे आहेत ते शेती क्षेत्रामध्ये लागलेले आहेत. यामध्ये खतांच्या बाबतीत विचार करायचा झाला तर कृषी जैव रसायने ही गेल्या काही वर्षांमध्ये अनेक शेतकरी बांधव आपल्या शेतीमध्ये वापरताना आपण पाहतोय. पण अनेक शेतकरी बांधवांना याविषयी जास्त माहिती नसावी म्हणून आजच्या कार्यक्रमात आपण पीक उत्पादन वाढीसाठी जैव रसायनांचे महत्त्व हा आजचा आपला विषय आहे. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत doctor Praful Prabhakar Gadge sir. Sir नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर गाडगे सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते आहेत कृषी जैव रसायन संशोधक. 12 वर्षांपासून ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. शासनाच्या विविध विभागांमध्ये ते सल्लागार म्हणून सुद्धा काम पाहत आहेत. अनेक कंपनी असतील किंवा अनेक शेतकरी बांधवांना त्यांनी मोफत सल्ला आणि मार्गदर्शन दिलेलं आहे. असे अनुभवसंपन्न डॉक्टर गाडगे सर आपल्याला कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करू. सर, सुरुवातीला आपण काय सांगाल, कृषी जैव रसायने म्हणजे काय?
सजीवांना जगण्यासाठी, वातावरणाला सामोरं जाण्यासाठी अनेकविध रासायनिक अभिक्रिया त्यांच्या शरीरात होत असतात. ह्या अभिक्रिया घडवून आणण्यासाठी आणि त्यात भाग घेणारी जी रसायनं असतात यांना जैवरसायनं म्हणतात. आणि या शेतीसाठी उपयुक्त जैवरसायनांचा जेव्हा आपण वापर करतो शेतीमध्ये उत्पादन वाढीसाठी, त्याला कृषी जैवरसायन असं म्हटलं जातं.
पण आता माझा प्रश्न असा आहे की ही कृषी जैव रसायने जी आहेत ती पर्यावरणपूरक कितपत ठरतात?
साधारणपणे आज जी रासायनिक खतं, कीटकनाशकं आपण बघतो, वापरतो, यांचा मातीमध्ये, पर्यावरणामध्ये राहण्याचा कालावधी हा काही दिवसांपासून काही महिन्यांपर्यंतचा आहे. परंतु ही जी कृषी जैवरसायनं आहेत ही अगदी काही तासांपासून काही दिवसांमध्ये विघटित होतात आणि म्हणून ती पर्यावरणपूरक आहेत असं आपण म्हणू शकतो.
कृषी जैव रसायनांचा जो संबंध आहे तो सूक्ष्म जीवाणूंशी कशा प्रकारे आहे?
खूपच जवळचा आणि दृढ संबंध आहे.
समजा आपण जे अन्न पचवतो, हे अन्न पचवण्यासाठी आपल्या पोटामध्ये, आतड्यांमध्ये सूक्ष्मजीवाणूंची आपल्याला मदत मिळते.
हो.
त्याचप्रकारे वनस्पतींचं जे पोट आहे ते म्हणजे रायझोस्फिअर, मुळांजवळची माती. इथे जे सूक्ष्मजीवाणू असतात हे विविध प्रकारच्या रसायनांची निर्मिती करतात, ज्यामुळे अन्न उपलब्ध, वातावरणातील बदलांपासून संरक्षण, कीड रोगांपासून संरक्षण, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पिकांना सहजतेनं शक्य होतात. तर ह्या उत्पादन वाढीसाठी लागणाऱ्या जैवरसायनांचा प्रमुख स्रोत हे सूक्ष्मजीवाणू आहेत मातीतले, असं आपण म्हणू शकतो.
आत्ता आपण उल्लेख केला की सूक्ष्म जीवाणूंचं जे प्रमाण आहे मातीमध्ये त्याच्यावरून मातीची सुपीकता आपण ठरवू शकतो किंवा मातीची जी पचनक्षमता आहे ती ठरवू शकतो. पण हे मोजण्यासाठी असं कुठलं उपकरण आहे का?
हे मोजण्यासाठी एक पद्धत आहे, ती म्हणजे प्रयोगशाळेमध्ये माती घेऊन जाणं आणि मोजणं, पण त्याच्यासाठी कमीत कमी 3 दिवस लागतात.
बरं.
सूक्ष्मजीव तज्ज्ञ तिथे उपलब्ध हवे असतात आणि खर्च काही 8-10 हजारांच्या आसपास जातो. सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे परवडणारं नाही. आणि दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे सॉइलोमीटर नावाचं किट आहे.
बरं.
या किटच्या माध्यमातून आपण सॉईल मायक्रोबियल हेल्थ, मातीतील सूक्ष्मजीवाणूंच्या संख्येचं परीक्षण करू शकतो. तेही अगदी बांधावरती 3 तासात आणि शेतकरी स्वतः हे स्वतःच्या हातानं करू शकतो आणि साधारण खर्च 100 ते 300 रुपयापर्यंत येतो.
आत्ता आपण उल्लेख केला जे उपकरण आहे सॉईल मीटर नावाचं, ते आपल्या भारतामध्ये उपलब्ध आहे का? असेल तर कोणत्या ठिकाणी ते आहे?
हो, भारतामध्ये एकमेव उत्पादन आहे ते जे उपलब्ध आहे आणि स्वतः केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते त्याचं लॉन्चिंग झालं आहे आणि या उत्पादनासाठी राष्ट्रीय कृषी विस्तार योजनेअंतर्गत संशोधनासाठी निधी देखील मिळालेला आहे.
बरं.
तर अहमदनगर बायोमी टेक्नॉलॉजीजच्या अंतर्गत हे उत्पादन जे आहे ते उपलब्ध आहे.
आता यामध्ये कृषी जैव रसायनांचे प्रकार कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात.
याचे प्रकार प्रामुख्यानं वनस्पतींच्या वाढीसाठी, वनस्पतींच्या पिकांच्या संरक्षणासाठी आणि वातावरणातील बदलांना सामोरं जाण्यासाठी असे विविध प्रकार येतात. याच्यामध्ये वनस्पती वाढ संप्रेरक म्हणजे हॉर्मोन्स येतात. ही वनस्पती किंवा सूक्ष्मजीवाणूंच्या माध्यमातून उपलब्ध होतात, जी पिकांची वाढीचं नियमन करण्यासाठी महत्त्वाची आहेत.
बरं.
त्यानंतर वनस्पती वाढ उत्तेजकं, जी वनस्पतींच्या वाढीस चालना देतात. जेव्हा ॲडव्हर्स कंडिशन्स असतात, तणावपूर्व काल असतो, अतिशय थंडी असेल, अतिशय ऊन असेल, याला सामोरं जाण्यासाठी ही जैव उत्तेजकं आपण वापरू शकतो. त्यानंतर कामगंध जे आहेत की जे किडींचं प्रमाण किती आहे शेतातलं शोधण्यासाठी आपल्याला मदत करतात. कामगंधांमध्ये विविध प्रकार येतात. या व्यतिरिक्त खतांची उपलब्धता वाढवण्यासाठी काही जैवरसायनं असतात आणि मातीचा पोत सुधारण्यासाठी देखील ग्लोमॅलिन रिलेटेड सॉईल प्रोटीन्स जे आहेत, अशा प्रकारचे प्रथिनं ही जी मायक्रोरायझा प्रकारातली बुरशी आहे या बुरशीपासून उपलब्ध आहेत. तसेच विविध सूक्ष्मजीवाणूंच्या जे काही विकर आहेत की जे कीड आणि रोग नियंत्रणासाठी आहेत, अशी विविध प्रकारची जैवरसायनं आज आपल्याकडे उपलब्ध आहेत.
या तिन्ही प्रकारांचे जे महत्त्व आहे ते कशा प्रकारचं आहे?
ह्यांचं महत्त्व जे आहे की उत्पादन खर्च कमी करणं, तोही पर्यावरणपूरक पद्धतीनं. आज शेतकरी पारंपरिकरित्या रासायनिक बुरशीनाशकं बुरशींच्या नियंत्रणासाठी वापरतात, कीटकनाशकं वापरतात. आता काही विकर आहेत की ज्या बुरशी तयार करतात त्यांच्या जगण्याचा नियमित भाग म्हणून.
बरं.
उदाहरणार्थ कायटिनेज नावाचं विकर आहे, एन्झाईम ज्याला इंग्रजीत म्हटलं जातं.
हं.
हे विकर इतर ज्या बुरशी आहेत त्यांच्या पेशीभित्तिकांना तोडतं, त्या उघड्या करतं आणि त्यातनं जी बुरशी आहे ती अन्न शोषून घ्यायला मदत होते.
हं.
तर अशा प्रकारची विकरं जी आहेत ती आपण बुरशींच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो. क्राय प्रोटीन्स आहेत किंवा विविध एन्झाईम्स आहेत की जी किडींच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो, ज्याने किडींचा वरचं आवरण जे आहे शरीराचं ते विघटन होऊन त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवाणूंचा प्रवेश होऊन ते त्यांना इन्फेक्शन होऊन ती मरतात.
हं. हं.
त्या व्यतिरिक्त वनस्पतीच्या वाढीसाठी फॉस्फेटेजेस, डायस्टेजेस, इस्टरेजेस नावाच्या विकर आहेत ते आपण वापरू शकतो, जेणेकरून मातीमधला जो अविद्राव्य स्वरूपातील खतं आहेत, फॉस्फरस असतील किंवा बाकीच्या खतांसाठीचे जे एन्झाईम्स आहेत ते त्यांना सहजतेनं विघटित करतात, पाण्यात रूपांतरित करतात, पाण्यामध्ये विरघळणाऱ्या स्वरूपात, जे पिकाला सहजतेनं घेता येतात.
हं. खरं आहे. पण आता शेतीकडे आपण जर पाहायचं झालं, शेतकरी बांधवांना याचा शेतीमध्ये वापर करायचा असेल तर तो कशा प्रकारे करता येईल?
याचा वापर शेतीमध्ये पिकाच्या गरजेनुसार आपण करू शकतो.
हं.
जसं की काही जीवाणू खतं किंवा जैविक कीटकनाशकं जी आहेत ती नैसर्गिकरित्या ही उत्पादनं तयार करतात. उदाहरणार्थ फॉस्फरस विरघळणारे जीवाणू जे आहेत हे काही विकारांची निर्मिती करतात, जेणेकरून फॉस्फरस हा सहजतेनं पाण्यातील अविद्रव्य स्वरूपातून पाण्यातील विद्रव्य स्वरूपामध्ये रूपांतरित होतो.
बरं.
त्या जसं मगाशी म्हटलं की सूक्ष्मजीव याचा मुख्य स्रोत आहेत.
हं.
किंवा मेटारायझियमसारखी बुरशी आहे की जी अशी विकर स्रवते की जी अळींना मारतात आणि अळींच्या आतमध्ये प्रवेश करायला त्या बुरशीला मदत करतात, त्याच्या वरच्या आवरणाचं विघटन करून.
हो. हं, हं.
अशा प्रकारे किंवा कामगंध सापळे आहेत. या व्यतिरिक्त ही जी रसायनं आहेत ही आता येत्या काळामध्ये आपल्याला बाजारामध्ये आलेली दिसतील किंवा काही आलेली पण आहेत उत्पादनं की ज्यांच्यामध्ये कुठल्याही जीवाणू आणि बुरशींच्या व्यतिरिक्त प्रत्यक्षात या विकारांचा वापर केलेला आहे.
बरं.
त्यांची फवारणी केली किंवा मातीतून आपण दिलं, पाण्यातनं दिलं तरीसुद्धा ते योग्य प्रकारे काम करतात आणि पर्यावरणपूरक रेसिड्यू फ्री पद्धतीनं पिकाचं नियोजन, कीड नियंत्रण, रोग नियंत्रण आणि पीक वाढीसाठी मदत करतात.
याचा जो मातीच्या आरोग्यावर होणारा जो परिणाम आहे तो कशा प्रकारचा आहे?
मातीचं आरोग्य नक्कीच याच्यामुळे सुधारण्यासाठी मदत होते. जसं ग्लोमेलिन प्रकारातले जे प्रथिनं आहेत मायक्रोरायझा बुरशीपासून मिळणारे, हे मातीला संवर्धनासाठी, माती भुसभुशीत ठेवण्यासाठी, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मदत करतात.
हं. बरं.
सिडोरोफोर नावाची जी जैवरसायनं आहेत जी सुडोमोनास जीवाणूपासून मिळतात, ही मातीमध्ये जे अन्नद्रव्य आहे ह्याचं चिलेशन करायला मदत करतात.
हं.
चिलेशन म्हणजे त्याला एखादा वाहक जोडला जातो जो मुळांपर्यंत आणि मुळावाटे पेशींपर्यंत संबंधित अन्नघटकाचं वहन सहजतेनं करायला मदत करतो.
हं, हं.
अशा प्रकारे ह्या ज्या घटकांचं काम मातीच्या संवर्धनासाठी चांगल्या प्रकारे लागू पडतं, जेणेकरून खतांची परिणामकारकता देखील वाढते, पिकाची वातावरणात बदलाला सामोरं जाण्याची क्षमता देखील वाढते आणि एकंदरीतच रोगप्रतिकारक क्षमता पिकाची चांगली राहते.
बरं. याचा जो वापर आहे, जैव रसायनांचा वापर, तो पिकाच्या वाढीच्या संदर्भात जर पाहायचा झाला तर तो कसा करायला पाहिजे?
जैव रसायनांमध्ये प्रामुख्यानं वनस्पती वाढ संप्रेरकं आणि वनस्पती वाढ उत्तेजकं ह्या दोन श्रेणी आहेत. वनस्पती वाढ संप्रेरकांमध्ये विविध हॉर्मोन्स आहेत. 6BA प्रकारातलं हॉर्मोन आहे की सायटोकायनिन प्रकारातलं हॉर्मोन आहे, उदाहरणार्थ 6BA, की जे वनस्पतीची शाखीय वाढ करायला आणि योग्य प्रकारे वाढीसाठी मदत करतं.
हं. हं.
जिब्रेलिन्स प्रकारातले हॉर्मोन्स आहेत की जे पेशींचं विभाजन वेगानं घडवून आणतं, जेणेकरून वाढ अतिशय जलद प्रकारे होते.
हं.
DA6 प्रकारातलं हॉर्मोन आहे की जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टम किंवा प्रजनन क्षमतेवरती काम करतं. अशा प्रकारे वेगवेगळे हॉर्मोन्स आहेत, त्यांचे वेगवेगळे रोल्स आहेत. पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार फुलोरा असेल किंवा फ्लॉवर टू फ्रूट सेटिंग असेल, आपण या हॉर्मोन्सचा वापर जो आहे तो पिकांच्या साठी उत्पादन वाढीसाठी निरोगी ठेवण्यासाठी करू शकतो.
हं.
त्या व्यतिरिक्त जैव उत्तेजकं आहेत. उदाहरणार्थ तापमान जास्त असेल किंवा कमी असेल तर पिकांची वाढ खुंटते.
बरं.
तर जैव उत्तेजकांमध्ये ह्युमिक ॲसिड आहे, हे मातीतनं आपण वापरू शकतो.
हं.
अमिनो ॲसिड्स किंवा इतर प्रथिनं आहेत किंवा विविध रसायनं आहेत ज्यांचा वापर आपण पिकाची वाढ ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये देखील चालू ठेवण्यासाठी करू शकतो. ढगाळ वातावरणामध्ये पिकाची वाढ थांबते, प्रकाश संश्लेषणाला मर्यादा येतात. अशा वेळी जे वनस्पती वाढ संप्रेरक आणि उत्तेजकं यांचं कॉम्बिनेशन जर केले तर पिकाची योग्य वाढ ॲडव्हर्स कंडिशन्समध्ये देखील सहजतेनं आपल्याला करणं शक्य होतं.
हं. पण सर, आता माझा प्रश्न असा आहे की जी पारंपरिक खतं आहेत, ज्यामध्ये रासायनिक खतं आहेत, जैविक सेंद्रिय खतं आहेत, त्याच्या वापरामध्ये आणि याच्या वापरामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
पारंपरिक खतं म्हणजे रासायनिक खतं किंवा सेंद्रिय खतं वापरलीच गेली पाहिजेत, परंतु जसं आपल्याला गाडीचा मायलेज मॅटर करतो जेव्हा आपण पेट्रोल टाकतो, त्याचप्रकारे जेव्हा आपण ही बायोकेमिकल्स वापरतो, जैवरसायनं वापरतो, त्यावेळी या खतांची परिणामकारकता वाढते.
हं. हं. बरोबर.
कीटकनाशकांच्या सोबत देखील रासायनिक कीटकनाशकं बुरशीनाशकांच्या सोबत देखील वापरता येतात, त्यांची देखील परिणामकारकता वाढते.
एक बूस्टर म्हणून आपण हं.
बूस्टर म्हणून वापरू शकतो, प्राथमिक संरक्षणासाठी वापरू शकतो, जेणेकरून खतांचा वापर आपण कमी करू शकतो, रासायनिक कीटकनाशकांचा वापर करू शकतो कमी. हे पर्यावरणपूरक होतं आणि उत्पादन खर्चात देखील कपात होते आणि माती आणि पिकासाठी देखील चांगल्या प्रकारे.
अगदी खरं आहे. एक बूस्टर म्हणून हे कृषी जैव रसायन या ठिकाणी काम करताना आपण पाहू शकतो. आता आपण संरक्षणाचा उल्लेख केला, पीक संरक्षणाचा, तर पीक संरक्षणासाठी कृषी जैव रसायनांचा वापर कसा करायला पाहिजे?
वनस्पती वाढ संप्रेरकं पिकाला निरोगी ठेवायला मदत करतात, बदलत्या वातावरणामध्ये पिकाचं चांगली वाढ सुनिश्चित करण्याचं काम करतात, जेणेकरून बदलत्या वातावरणापासून त्याचं संरक्षण होईल.
हं.
त्या व्यतिरिक्त जसं मगाशी सांगितलं की काही बुरशी विविध विकरं तयार करतात, ही विकरं बुरशींना प्रत्यक्षात वापरून पण आपल्याला पिकासाठी देता येतात, कीड नियंत्रणासाठी, रोग नियंत्रणासाठी देता येतात, किंवा ती बुरशींपासनं शुद्ध केलेली विकरं जी आहेत, वेगळी केलेली, ही सुद्धा उपलब्ध आहेत किंवा होत आहेत. तर ह्यांचा देखील आपण प्रत्यक्ष वापर फवारणीसाठी जर केला, जेव्हा कीड त्याच्या संपर्कात येते तेव्हा ते किडीचं वरचं आवरण जे आहे, मगाशी जसं आपण डिस्कस केलं, ते विरघळवतात आणि त्यातमध्ये मग विविध रोगकारक जीवाणू जाऊ शकतात आणि किडीचा त्याच्यामुळे मृत्यू होऊ शकतो.
हं. बरं.
कीड किंवा रोग ह्या दोन्ही गोष्टी यामुळे सहजतेनं नियंत्रणामध्ये येण्यासाठी मदत होते.
सर, आता बऱ्याच वेळा शेतकरी बांधव सेंद्रिय शेतीचा अवलंब करताना आपण पाहतोय किंवा रेसिड्यू फ्री शेती करतायत, जेणेकरून एक्सपोर्टसाठी ती फायद्याची ठरते. अशा वेळेस आपण जी कृषी जैव रसायनं वापरणार आहोत त्याचा काय रोल असणार आहे, महत्त्व असणार आहे?
यात सगळ्यात महत्त्वाची अडचण जी येते रेसिड्यू फ्री करण्यामध्ये किंवा सेंद्रिय याच्यामध्ये, की रेसिड्यूज येतात कीटकनाशकांचे किंवा विविध रसायनांचे, की जे आपल्याला निर्यातीसाठी अडचण आणतात.
हो.
तर ही जी जैव रसायनं आहेत किंवा विकरं आहेत जी कीड रोग नियंत्रणासाठी आपण वापरतो किंवा वाढीसाठी आपण वापरू शकतो, जसं मगाशी म्हटलं की यांचं विघटन काही तासांपासून काही दिवसांमध्ये होऊन जातं.
हं.
म्हणजे 3-4 तासांपासून तर 3 दिवसांमध्ये 90% जैवरसायनांचं प्रथिनात्मक किंवा जे काही आहे त्यांचं विघटन होतं आणि मग कुठल्याही प्रकारच्या त्यांच्या अवशेष किंवा रेसिड्यू शिल्लक राहत नाही आणि खऱ्या अर्थानं रेसिड्यू फ्री शेती तीही पर्यावरणपूरक पद्धतीनं आणि कमी खर्चात करणं त्यामुळे शक्य होतं.
हं. अजून याविषयी आपण सविस्तरपणे काय सांगाल? सेंद्रिय शेतीबरोबर याचा वापर कसा करायला पाहिजे?
ही जी रसायनं आहेत मुळातच ही मेटाबॉलाइट्स किंवा चयापचयाच्या क्रियेमधली आहेत, सजीवांमधनं निर्माण झालेली आहेत, म्हणून सेंद्रिय म्हणून वापरण्यासाठी देखील सेंद्रिय शेतीमध्ये यांना मान्यता आहे.
हं.
प्रमाणित सेंद्रिय शेतीमध्ये यांचा जर आपण वापर केला तर मुख्य ज्या अडचणी आहेत की रोग आणि कीड नियंत्रण ह्या सहजतेनं आपण करू शकतो.
हं. बरं.
म्हणजे सूक्ष्म जीवाणू, बुरशी आणि जीवाणूंचाही वापर करू शकतो याच्यासाठी, किंवा त्यांच्यापासून शुद्ध स्वरूपामध्ये मिळवलेली जी विकरं किंवा एन्झाईम्स आहेत, उदाहरणार्थ कायटिनेज, यांचा देखील आपण वापर करू शकतो, जे पूर्णपणे पर्यावरणपूरक सेंद्रिय शेतीसाठी अनुकूल आहे आणि कुठल्याही प्रकारच्या रेसिड्यूज न घेता आपण ज्या प्रकारे कन्व्हेन्शनल पारंपरिक शेती करतो त्याच प्रकारे चांगल्या दर्जाचं उत्पादन इथे घेऊ शकतो.
हं. बरं. आता या कृषी जैव रसायनांचा वापर करताना जी काळजी घ्यायला पाहिजे शेतकरी बांधवांनी, ती काळजी काय घ्यायला पाहिजे त्यांनी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी जरी शिक्षित असला तरी तो कुठल्याही कृषी रसायनांच्या वापराच्या बाबत निरक्षर आहे.
हं.
त्याची माहिती त्यांना कृषी सेवा केंद्रातनं मिळते किंवा इतर ठिकाणांवरनं. तर हे न करता एक योग्य अशी माहिती घेणं, गरजेनुसार शिफारसीनुसार वापर करणं गरजेचं आहे. जसं कीटकनाशकं, बुरशीनाशकं, खतांना शिफारसी असतात, तसे या घटकांसाठी शिफारसी किंवा वाढीच्या योग्य वेळी वापर केला असता तरच त्या फायदेशीर आणि किफायतशीर ठरतात.
बरं.
तर ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी कृषी रसायनांच्या योग्य प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे आणि असं जर प्रशिक्षण घेऊन ह्या रसायनांचा वापर केला तर तो निश्चितच फायदेशीर आणि खर्च कमी करणारा ठरेल.
हं. बरोबर. अनेक वेळा माती परीक्षण करा असा सल्ला कृषी अधिकाऱ्यांकडून, तज्ज्ञांकडून दिला जातो. आपलं काय मत आहे? कृषी जैव रसायनांचा वापर करायचा असेल तर माती परीक्षण आणि याचा कसा संबंध आहे?
माती परीक्षण करणं हे गरजेचंच आहे, जेणेकरून आपण प्रिसाईज म्हणजे योग्य तेच नियोजन करू शकतो, वाढीव खर्च त्याच्यामुळे कमी होतो.
हं.
या व्यतिरिक्त माती परीक्षणामध्ये आपण तपासतो न्यूट्रिशन, अन्नद्रव्य.
हं, हं,
तर त्याच्यासोबत म्हणजे अन्नद्रव्य आहे परंतु ते पचवण्याची क्षमता आहे की नाही, म्हणजेच मातीची सजीवता किंवा सूक्ष्मजीवाणूंचं योग्य प्रमाण आहे की नाही हे सुद्धा तपासलं जाणं गरजेचं आहे.
हं. बरं.
या दोन्ही तपासणी जर आपण केल्या तर योग्य प्रकारे आपल्याला खत नियोजन आणि खत वापराची परिणामकारकता वाढवायला देखील मदत होते.
आता आपण उल्लेख केला की त्याची सजीवता जी आहे मातीची ती तपासण्यासाठी माती परीक्षण करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कृषी जैव रसायनांचा नेमका वापर किती करायला पाहिजे, कसा करायला पाहिजे हे कळेल. पण आता माती परीक्षण करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती थोडक्यात आपण सांगावी.
माती परीक्षण करण्यासाठी दोन प्रकारे, जसं आता सांगितलं, माती परीक्षण आपण करू शकतो. त्यासाठी शेताच्या चार कोपरे आणि मधल्या भागातली आपण माती घेतो, जिथे शेणखत किंवा काडी कचरा किंवा वेस्ट टाकलेलं असतं अशा प्रकारची माती घेणं तिथे टाळावं.
हं.
ही माती घेऊन आपण प्रयोगशाळेमध्ये अन्नद्रव्य तपासणीसाठी देऊ शकतो किंवा सॉइलोमीटर किटच्या माध्यमातून सारख्याच प्रक्रियेद्वारे आपण माती घेऊन सॉइलोमीटर टेस्ट किटच्याद्वारे तिथल्या तिथे बांधावरती मात्र 3 तासांमध्ये मातीच्या सजीवतेचं परीक्षण करू शकतो.
बरोबर. सर, काही वेळापूर्वी आपण याचा वापर करताना, कृषी जैव रसायनांचा वापर करताना काळजी घ्यायची जी आवश्यकता आहे त्यामध्ये सांगितलं प्रशिक्षण असणं, प्रशिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे. तर यासाठी शासन काय प्रयत्न करत आहे, कोणकोणत्या प्रकारचे प्रशिक्षण वर्ग राबवत आहे?
शासनाकडनं यामध्ये एक्सटेन्शन जे आपण म्हणतो कृषी विस्तारांतर्गत विविध प्रशिक्षणं घेतली जातात.
हं.
त्या व्यतिरिक्त केंद्र सरकार देखील विविध योजनांच्या माध्यमातून या गोष्टींना चालना देत आहे, पुरस्कृत करत आहे. ICR जे आहे त्याच्यासाठी फिजिटल प्रणाली घेऊन येत आहे, ज्याने फिजिकल आणि डिजिटल अशा दोन्हींचा समन्वय साधून येत्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण जे आहे ते उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
हं. बरोबर. निश्चित शेतकरी बांधवांनी हे प्रशिक्षण घेणं त्यांच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. आता आपण खर्चाकडे येऊयात. यासाठी जो खर्च आहे तो इतर खतांच्या तुलनेच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचा आहे आणि शेतकरी बांधवांना कशा प्रकारे त्याचं नियोजन करावं लागणार आहे?
जर आपण सूक्ष्मजीवाणूंचा वापर केला जैवरसायनांचे स्रोत म्हणून, उदाहरणार्थ कीटकनाशक जर आपण वापरतो रासायनिक, ते वापरल्यानंतर अळी मेली किंवा कीटकनाशकाचा प्रभाव संपला की ते निघून जातं, पुन्हा वापरायला लागतं.
हं. हो.
परंतु जर आपण एखादं जैविक कीटकनाशक जर वापरतो आहोत तर हे जैविक कीटकनाशक जी एखादी बुरशी आहे जी कीटकाला आजारी पाडते तर ती कीटकावरती जाते, कीटकाला आजारी पाडते, कीटक मरतो आणि त्याच्यावरती ती मोठ्या संख्येने तिची बीजाणूंची निर्मिती करते.
खरं आहे. हो.
हे बीजाणू वातावरणामध्ये पसरतात आणि पुढे येणाऱ्या कीटकांना सुद्धा संक्रमित करत चालतात.
हं.
अशा पद्धतीने नैसर्गिक पद्धतीने ऑटोमेशन तिथे सुरू होतं आणि सहजतेनं कीड नियंत्रण, आर्थिक नुकसान पातळीखाली राहण्यामध्ये आपल्याला मदत होते.
हं.
त्याचप्रकारे जैव रसायनं जी आहेत ती देखील जेव्हा कीटकांच्या संपर्कात येतात, अगदी तात्काळ कीटकांना मारण्याची क्षमता रसायनांसारखीच त्यांच्यामध्ये आहे. तर ह्या पद्धतीनं आपण वापर करू शकतो.
सर, आता रासायनिक खतं जी आहेत आणि कृषी जैव रसायनं जी आहेत यामध्ये प्रामुख्याने तुमच्या माहितीनुसार काय फरक आहे आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत?
आज आपल्याला शेती व्यावसायिक पद्धतीने करायची आहे आणि म्हणून उत्पादन वाढ आणि उत्पादनाचा दर्जा दोन्ही गोष्टी अपेक्षित आहेत. रासायनिक खतांची याला निश्चितच गरज आहे, परंतु रासायनिक खतांमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते उत्पादन वाढीसाठी आणि दर्जा घसरण्यासाठी, खर्च वाढण्यासाठी निमित्त लिमिटेशन्स आहेत.
हं. हं.
तर त्याच्यामुळे उत्पादन वाढ कमी होते, खर्च वाढतो, कारण जमीन आपली खराब होते.
हो.
तर रासायनिक खतांसोबत जेव्हा आपण जैविक, सेंद्रिय किंवा जैव रासायनिक गोष्टींचा वापर करू तेव्हा रासायनिक खतांची परिणामकारकता वाढेल, म्हणजेच त्यांचा वापर कमी करावा लागेल, खर्च कमी होईल.
बरं. हं.
दुसरी गोष्ट, त्यांच्यामुळे होणारे जे साईड इफेक्ट्स आहेत त्याला प्रतिबंध घालण्यासाठी किंवा त्याला मर्यादित ठेवण्यासाठी ही रसायनं किंवा सूक्ष्मजीवाणू काम करतात.
बरं.
तर हा जो डिफरन्स आहे तो की रासायनिक खतांची गरज आहेच, परंतु सोबत एकात्मिक पद्धतीने जर नियोजन केलं रासायनिक, जैविक, सेंद्रिय आणि जैवरासायनिक, तर मग आपल्याला आपली माती देखील चांगली ठेवता येते, उत्पादन खर्च कमी करता येतो, उत्पादनाचा दर्जा देखील सुधारण्यास मदत होते.
कृषी जैव रसायने शेतकरी बांधवांपर्यंत हा विषय थोडासा नवीन असल्यामुळे कदाचित याचा वापर म्हणावा इतका होताना आपण पाहत नाहीये. तर तुमच्या माहितीप्रमाणे याचा वापर शेतकरी बांधवांमध्ये याचा प्रचार आणि प्रसार वाढावा म्हणून काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारच्या योजना तुम्ही अवलंबत आहात?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सटेन्शन किंवा कृषी विस्ताराद्वारे शेतकऱ्यांना याची माहिती योग्य प्रकारे दिली गेली पाहिजे. आजही शेतकऱ्यांच्यामध्ये जैविक कीटकनाशकं, जैविक बुरशीनाशकं किंवा जैवरसायनं वापरण्याबाबत खूप मोठं अज्ञान आहे की जेणेकरून त्याच्या योग्य वापराविषयी अज्ञान असल्यामुळे त्याचा वापर केव्हा करावा, कसा करावा हे त्यांना कळत नाही आणि मग त्याच्यासोबत नको त्या गोष्टी घेतल्या जातात, त्यांची परिणामकारकता कमी होते अयोग्य वेळी अयोग्य प्रकारे वापरामुळे आणि मग शेतकरी त्याच्यापासून दुरावतो.
हं. हं.
तर शेतकऱ्यांना कृषी रसायनं आणि ही जैविक निविष्ठा ज्या आहेत यांच्या योग्य वापराचं प्रशिक्षण जर आपण दिलं की जैविक निविष्ठा शक्यतो संध्याकाळी वापराव्यात, त्याच्यासोबत रासायनिक बुरशीनाशकं वगैरे वापरू नयेत, प्रतिजैविकांचा वापर टाळावा, जेणेकरून त्यांचा काउंट मेंटेन राहील आणि ते परिणामकारकतेनं काम करतील.
हं, हं.
मग ह्या गोष्टी जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या तर त्याची परिणामकारकता त्यांना मिळते, त्यांचा खर्च कमी होतो, लांब टप्प्यापर्यंत परिणामकारकता असते.
हं.
मग शेतकरी ह्या निविष्ठांकडे स्वतःहून वळतील.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांना कृषी रसायन साक्षरतेचं प्रशिक्षण दिलं जाणं अतिशय गरजेचं आहे.
निश्चित सर, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी मांडला आहे की प्रशिक्षण दिलं जाणं महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांना. पण आता हे प्रशिक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी संपर्क साधण्यासाठी कोणाशी संपर्क साधला पाहिजे आपण?
कृषी विभागामार्फत प्रशिक्षण घेतलं जातं आत्माच्या अंतर्गत.
बरं.
ते या बाबतीमध्ये काही अंशी माहिती दिली जातात. शिवाय बायमी इनोव्हेटिव्ह लर्निंग फाउंडेशन जी आहे संस्था अहमदनगरची, यांच्यामार्फत कृषी रसायन साक्षरता प्रशिक्षण शेतकऱ्यांसाठी घेतलं जातं. यामध्ये शेतकऱ्यांना जैविक रासायनिक घटकांचा वापर योग्य प्रकारे कसा करावा, त्यांची कम्पॅटेबिलिटी आहे की नाही हे कसं ओळखावं, त्यांची परिणामकारकता कशी वाढवावी, बांधावरती कुठल्या निविष्ठा आपण बनवू शकतो, ह्या सर्व गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जातं.
शेतकरी बांधवांना सरते शेवटी शेवटी तुम्ही काय संदेश द्याल?
शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपली माती जिवंत असेल तरच आपली शेती जिवंत राहणार आहे आणि तरच शेतकरी टिकणार आहे. त्यामुळे आपण योग्य प्रकारे रासायनिक, जैविक, सेंद्रिय निविष्ठांची सांगड घालून शेती करणं, एकात्मिक नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली माती आपण चांगली ठेवू शकतो, उत्पादनाचा खर्च कमी करू शकतो, उत्पादन हे निर्यातक्षम आणि रासायनिक जे अवशेष आहेत त्यांचे विरहित, रेसिड्यू फ्री असं करू शकतो. अशा प्रकारे जर आपण केलं तर आपला उत्पादन खर्च कमी होऊन नफ्यामध्ये वाढ होते. म्हणूनच माती जिवंत ठेवून शेती जिवंत ठेवणं, माती जिवंत ठेवून शेती करणं हे नेहमीच फायद्याचं राहील.
अगदी खरं आहे सर. शेतकरी बंधू भगिनींनो, सरांनी अतिशय महत्त्वाचा संदेश या ठिकाणी दिला आहे. माती जिवंत असेल तर शेती जिवंत असेल. यामध्ये मी थोडंसं ॲड करू इच्छितो सर की माती कसदार तर शेती जोमदार असं आपण म्हणूयात.
जोमदार.
कृषी शेतीमध्ये आपण जेव्हा वेगवेगळ्या खतांचा वापर करत असतो, ज्यामध्ये सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतं आहेत, या खतांमध्ये आपण जर कृषी जैव रसायनांचा जर आपण वापर केला तर तो निश्चित आपल्याला फायद्याचा ठरणार आहे. या बाबतीत अनेक समज गैरसमज आहेत. हे समज गैरसमज आपल्यामधून काढून टाकण्यासाठी आपण प्रशिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी शासन स्तरावरती वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण जे आहे त्याचं आयोजन केलं जातं. या प्रशिक्षणामध्ये सहभागी होऊन आपण याचा नेमका वापर कसा करायला पाहिजे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला एकूणच कृषी जैव रसायनांचा वापर कसा करायला पाहिजे, त्याचे प्रकार कोणते आहेत, त्याचं महत्त्व काय आहे, या सगळ्या बाबी लक्षात आल्या असतील. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जरूर या कृषी जैव रसायनांचा वापर आपल्या शेतीमध्ये करा आणि उत्पादनामध्ये वाढ मिळवा. डॉक्टर गाडगे सर, आज आपण कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.